नमस्कार मंडळी, मी स्वाती स्वागत करते तुमचे माझ्या नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज मी तुमच्याशी गावरान पद्धतीने अंडा करी कशी बनवायची ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. तर यासाठी मी इथे तव्यावरती कांदा कट करून फ्राय करायला टाकलेला आहे मसाला बनवण्यासाठी. एकीकडे मी साईडला खोबरं पण किसून ठेवलेलं होतं, ते पण आता मी यामध्ये भाजून घेते छानपैकी. यामध्ये मी थोडं तेल टाकून छानपैकी तळून घेतलेलं आहे साईडला मसाला बनवण्यासाठी. तर इथे तळून झालेलं आहे माझं. तर साईडला मी 1 इंच आलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या वाटणासाठी घेतलेल्या आहे. तर माझं वाटण बनवून झालं, त्यासाठी मी इथे आता मसाला फ्राय करावा लागेल. त्यासाठी मी इथे कढई ठेवलेले आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेते. त्यानंतर आता त्यामध्ये मी कढीपत्ता टाकणार आहे. तर इथे मी कढीपत्ता टाकला. त्यानंतर थोड्या वेळाने मी आता यामध्ये सुके मसाले टाकते आपले घरचे. तर त्यासाठी मी त्यामध्ये हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपला घरचा मसाला आपण जो आपल्या वापरासाठी रोज वापरतो तो मसाला टाकला. त्यानंतर काळा मसाला, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली. त्यानंतर आता मी वाटण करून घेतलेला मसाला टाकला आणि हा मसाला आपल्याला चांगल्या प्रकारे तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. मसाल्याला छानपैकी तेल सुटून द्यायचं आहे, त्यामुळे आपली अंडा करी एकदम छानपैकी लागते किंवा बनते. तर त्यासाठी मी साईडला अंडे पण उकडून घेतलेले होते, तर ते आता छानपैकी सोलून घेतले. तर बघा आता मी यामध्ये मसाल्याला आपलं तेल सुटलेलं आहे, तर यामध्ये टाकून घेते आणि थोडं परतून घेते. त्यामुळे आपल्या अंड्यांना आपला मसाला छानपैकी लागेल. तर त्यामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर अजून थोडं ॲड केलं, आपल्याला जसं वाटेल तसं. तर बघू शकता इथे माझे अंडा करी बनवून तयार आहे. तर इथे मी यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. तर आता कोथिंबीर टाकल्यानंतर मी या छानपैकी मिक्स करून घेते. तर इथे आपली अंडा करी तयार झालेली आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट करा.
रेसिपी तुम्हाला कशी वाटली तर यासाठी एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, बाय बाय.